नमस्कार, मी poonamkarnik Annapurna Kitchen मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त गरमागरम दुधीचे थेपले बनवतोय. खूप छान लागतात, अगदी झटपट होतात आणि मुलांच्या डब्यासाठी अगदी उत्तम पर्याय आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. आज आपण दुधीचे थेपले करतोय, तर त्यासाठी हा एवढा एक तुकडा घेतलाय दुधीचा, साधारण पाव किलो आहे. तर याची सालं काढून घ्यायची आणि हा दुधी आपल्याला बारीक किसून घ्यायचा आहे. दुधीची सालं काढून घेतली आणि तो आपल्याला किसून घ्यायचा आहे, पण त्याआधी थोडीशी आपण चव घेऊन बघायचे, कारण बरेच वेळा दुधी हा कडू सुद्धा असतो, त्यामुळे आपण ही थोडीशी टेस्ट करून बघायची. अशा पद्धतीने थोडासा आपण चव घेऊन बघायचे कसा आहे दुधी. दुधी मस्त आहे, कडू नाही अजिबात, गोड आहे. तर आपण हा आता किसून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दुधी असा किसून घ्यायचा आहे. आपण दुधी किसून घेतला, एक मोठी वाटीभर हा किसलेला दुधी झालेला आहे. त्यानंतर आपल्याला लागणारे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, एक असा मोठा तुकडा घेतला आल्याचा, असा एवढा मोठा तुकडा घेतलाय, आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या, पण त्या कमी तिखट आहेत म्हणून जास्त घेतल्या. तुम्ही तिखट वापरणार असाल तर 2 ते 3 हिरव्या मिरच्या वापरायच्या. आता आपल्याला मिक्सरमध्ये याचा ठेचा करून घ्यायचा आहे. सगळ्यात आधी आपण हा दुधी घालूया. आता आपण हा ठेचा घालतोय, आलं लसूण आणि मिरची याचा आपण मिक्सरमध्ये पाणी न घालता असा ठेचा करून घेतलाय, तो आपण घालतोय यामध्ये. दुधी किसला की लगेचच आपल्याला थेपले करायला घ्यायचे, नाहीतर दुधी पण काळा पडतो आणि पाणी पण सुटतं जास्त त्याला. आता आपण घालतोय अशी वाटीभर कोथिंबीर, पाव छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर, अजून थोडासा पाव चमचा घालते वरती, 1 छोटा चमचा गरम मसाला, 2 छोटे चमचे धणे जिरे पावडर घालतोय आपण, पाव छोटा चमचा हिंग, चण्याचं पीठ घालतोय आपण 4 मोठे चमचे, थोडंसं बाइंडिंगसाठी घालायचं असतं चण्याचं पीठ, 1 मोठा चमचा कसुरी मेथी घालतोय आपण आणि 1 छोटा चमचा हा ओवा घालतोय आपण. पण ओवा असा जरा हातावर आपल्याला चोळून घ्यायचा आहे आणि मग यामध्ये टाकायचा आहे, म्हणजे छान स्वाद लागतो. आणि 1 मोठा चमचा आपल्याला तीळ घालायचे, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचंय. आणि आता आपण 1 वाटी गव्हाचं पीठ घालतोय. सध्या 1 वाटी घालूया आपण आणि जसं लागेल तसं आपण यामध्ये अजून थोडंसं पीठ ॲड करणार आहोत. आता आपण हे सगळं एकजीव करून घेऊया.
शेवटी आपल्याला दही सुद्धा घालायचंय थोडंसं. दुधीला पाणी सुटतं त्यामुळे अजून एक्स्ट्रा पाणी ॲड करण्याची आवश्यकता नाहीये आपल्याला. आता आपण यामध्ये 2 मोठे चमचे दही घालूया. 2 ते 3 चमचे झाले हे दही. आता हे व्यवस्थित सगळं आपण एकजीव करून घेऊया. अजून अर्धी वाटी आपण घालतोय गव्हाचे पीठ आणि आता हे व्यवस्थित पुन्हा एकजीव करून घेऊया. म्हणजे आपण 1 वाटी दुधी घेतला होता किसलेला आणि त्याला आपल्याला 1.5 वाटी गव्हाचं पीठ लागलंय. तर अशा पद्धतीने खूप घट्ट नाही आणि खूप सैल नाही अशी आपली ही कणिक मळून झालेली आहे. यात आपण अजिबात पाणी वापरलं नाहीये, कारण दुधीला पाणी सुटतं आणि शिवाय आपण थोडंसं दही सुद्धा टाकलं होतं. 2-3 चमचे आपण दही टाकलं होतं, त्या ओलसरपणामुळे हे कणिक व्यवस्थित भिजल्या गेलेलं आहे. आता आपण थोडंसं तेल लावून घेऊया. थोडंसं एक अर्धी पळी आपण तेल घालतो यामध्ये आणि हे असं एकजीव करून घेऊया. म्हणजे थेपले करताना चिकटणार नाहीत म्हणून थोडंसं आपण तेल लावून घेतलंय. आणि आता हे लगेचच आपल्याला करायला घ्यायचंय, कारण व्यवस्थित सॉफ्ट झालेलं आहे आपलं हे कणिक आणि जर आपण अजून जास्त ठेवलं तर मग त्याला पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला लगेचच हे थेपले करायला घ्यायचे. आता आपल्याला याचे छोटे छोटे थेपले करून घ्यायचे. तर असे आपण गोळे करूया छोटे या साईजचे, जास्त मोठे नाही जास्त छोटे नाही, असे मीडियम साईजचे आपल्याला थेपले करून घ्यायचे. हे आपण गोळे केले आणि आता आपल्याला हे लाटून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने आपण सगळे थेपले लाटून घेऊया आणि शेकून घेऊया. तर असा खूप पातळ नाही खूप जाड नाही असा एक थेपला आपण लाटून घ्यायचा आणि तो भाजून घ्यायचा. आपण तवा तापवून घेतलाय आणि तवा तापल्यानंतर थोडा मीडियम करायचंय. थोडंसं आधी तेल घालूया तव्यावर आणि त्यानंतर आपण थेपला घालूया. आणि आता हा थेपला आपल्याला व्यवस्थित दोन्ही बाजूनी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. एका बाजूनी शेकला की उलटून घ्यायचंय, दुसऱ्या बाजूनी पण होऊ द्यायचंय. आपण दोन्ही बाजूनी तेल लावलं आणि थेपला भाजून घेतला आणि छान असा खरपूस आपला दुधीचा थेपला तयार झालेला आहे. खूप छान लागतात हे आणि खूप पौष्टिकही आहेत. दुधीची भाजी मुलांना नको वाटते खायला, त्यामुळे मुलांच्या डब्यासाठी तर हा अगदी उत्तम पर्याय आहे. आता आपण हा थेपला काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचे सगळे थेपले करून घेऊया. मस्त गरमागरम थेपले झालेले आहेत. त्यावर हे असं थोडं थोडं तूप लावूया आपण, आवडत असेल तर तूप लावून घ्यायचंय.
आणि आता अशाच पद्धतीने आपण सगळे थेपले करून घेऊया. तर अशा पद्धतीने खूप चविष्ट, पौष्टिक आणि अगदी झटपट होणारे दुधीचे थेपले तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा हे जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.